दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं का लुटतात? हिंदू धर्मात दसऱ्याला सोनं लुटण्याची प्रथा रघुराजाच्या कहाणीशी जोडली गेली आहे. रघुराजा हा श्रीरामांचा पूर्वज होता. तो किती दानशूर होता याचीच ही कथा. कौत्स हा पैठण शहरातल्या एका देवदत्त नावाच्या माणसाचा मुलगा होता. तो वरतंतू नावाच्या ऋषींकडे वेदाभ्यास करत होता. त्याला आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा द्यायची होती. गुरूंनी म्हणजेच वरतंतूंनी मला काहीही नको असे सांगितले असले तरी कौत्साने त्यांच्या मागे मला तुम्हाला काही ना काही द्यायचेच आहे असा तगादा लावला होता. तेव्हा ऋषी वरतंतू वैतागून म्हणाले, ठीक आहे, मी तुला 14 विद्या शिकवल्या आहेत ना, तर तू मला 14 कोटी सुवर्णमुद्रा आणून दे. कौत्साला हे काही जमणार नाही आणि तो आपला हट्ट सोडून देईल असं वरतंतूंना वाटलं. पण कौत्स तसा हुशार होता. तो दानशूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रघुराजाकडे गेला व आपली कहाणी राजाला सांगितली व काहीसा संकोच करत सुवर्णमुद्रांची मागणी केली. रघुराजानं नुकतंच सगळी पृथ्वी जिंकल्यावर विश्वजीत यज्ञ केला होता व आपली सर्व संपत्ती त्याने गरिबांना वाटून टाकली होती. आता त्याच्याकडे काहीच धन शिल्लक नव्हते. त्याने कौत्साची मागणी पूर्ण करण्यासाठी 3 दिवसांची मुदत मागितली आणि कुबेरावर स्वारी करायची ठरवली. पण त्याची कुणकुण लागताच कुबेरानं युद्ध टाळण्यासाठी सुवर्णमुद्रांचा पाऊस पाडला. रघुराजाचा खजिना पुन्हा सोन्याने भरून गेला. त्यानं सगळं काही कौत्साला दान केलं. पण कौत्सानं केवळ 14 कोटी सुवर्णमुद्राच घेतल्या आणि वरतंतूंना दिल्या. दोघांनीही त्यापेक्षा एकही मुद्रा जास्ती घेण्यास नकार दिला व कुबेरानंही मी एकदा दिलेल्या मुद्रा परत घेणार नाही असे सांगितले. मग राहिलेले सगळं सोनं गावाबाहेर असणाऱ्या आपट्याच्या व शमीच्या झाडाखाली ठेवण्यात आलं आणि कौत्सानं ते लोकांना लुटून घरी नेण्यास सांगितलं आणि तो दिवस दसऱ्याचा होता. या कथेपासूनच सोनं म्हणून आपट्याची पानं लुटण्याची प्रथा सुरू झाली. धन्यवाद.